पाच महिन्यांपूर्वी कोलकाताच्या आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये घडलेलं प्रकरण संपूर्ण देशामध्ये गाजलं. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला एका ट्रेनी डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या केल्याची निंदनीय घटना आरजीकर हॉस्पिटलमध्ये घडली होती. या प्रकरणात आरोपी संजय रॉय दोषी आढळला. त्यामुळं संजय रॉयला फाशी देण्यासाठी डॉक्टरांकडून देशव्यापी आंदोलन करण्यात आलं होतं. आरोपी संजय रॉय विरोधात सबळ पुरावे सापडल्यामुळं त्याला कठोर शिक्षा दिली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. शनिवारी अठरा जानेवारीला कोलकाताच्या सियालदाह कोर्टानं आरोपी संजय रॉयला दोषी ठरवत त्याला सोमवारी शिक्षा सुनावणार असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळं संजय रॉयला कोणती शिक्षा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. त्यानुसार सोमवारी सियालदाह कोर्टात सुनावणी पार पडली. या प्रकरणात आरोपी संजय रॉयला कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. पण महिला डॉक्टरवर निर्घृणपणे अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सुरुवातीपासूनच होत होती. या संदर्भात सीबीआय आणि पीडितेच्या कुटुंबाकडून संजय रॉयला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी कोर्टात प्रयत्नही केले गेले. पण तरीही कोर्टानं आरोपी संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यामुळं या निकालावरून नाराजी व्यक्त केली जाते. कोर्टाकडून असा निर्णय का देण्यात आला असे सवाल आता उपस्थित होत आहेत. कोर्टानं आरोपीला जन्मठेपेची शिक्षा का सुनावली, दोन्ही बाजूनं कोर्टात कसा युक्तिवाद करण्यात आला आणि संजयला फाशी न होण्यामागचं कोणतं कारण सांगितलं जातंय तेच या व्हिडिओमधून बघूयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी आरजीकर मेडिकल कॉलेजमधलं हे प्रकरण काय होतं ते थोडक्यात बघू. नऊ ऑगस्टला कोलकाताच्या आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये एकतीस वर्षीय ट्रेनी डॉक्टरचा कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये मृतदेह सापडला. पीडितेवर क्रूरपणे अत्याचार करून तिची निर्दयीपणे हत्या करण्यात आली होती. प्राथमिक तपासात या प्रकरणामध्ये संजय रॉयला अटक करण्यात आली. मात्र कॉलेज आणि पोलीस प्रशासन या प्रकरणामध्ये दिरंगाई करत असल्याचे आरोप झाले. पोलिसांनी लवकर एफ आय आर दाखल करून घेतला नाही म्हणून विद्यार्थी आणि डॉक्टरांनी आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत डॉक्टरांच्या सुरक्षेच्या प्रश्नांवर एक दहा सदस्यांची समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. तसंच पीडितेच्या कुटुंबियांनी या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणीही केली होती. त्यानुसार सीबीआयनं या प्रकरणाचा तपास सुरू केला. या प्रकरणामध्ये तब्बल एकशे वीस जणांची स्टेटमेंट नोंदवण्यात आली. बारा जणांच्या पॉलिग्राफ टेस्ट झाल्या. यात संजय रॉयची देखील पॉलिग्राफ टेस्ट करण्यात आली. त्यात यानं गुन्ह्याची कबुली दिली असल्याचंही सांगण्यात आलं. मेडिकल कॉलेजचे प्राचार्य संदीप घोष यांच्यावरही या प्रकरणामध्ये आरोप करण्यात आले होते. त्यांच्यासह पोलीस प्रभारी अभिजित मंडल यालाही अटक करण्यात आली होती. पण त्यांच्यावर ठरलेल्या नव्वद दिवसांच्या कालावधीमध्ये चार्जशीट दाखल झाली नाही, त्यामुळे त्या दोघांना जामीन मिळाला. पण संजय रॉयवर मात्र ही घटना घडल्यानंतर जवळपास दोन महिन्यांनी म्हणजे सात ऑक्टोबरला सीबीआयने चार्जशीट दाखल केली.
आणि आता या संजय रॉयला कोर्टाने जन्मठेप सुनावली आहे. पण या प्रकरणामध्ये संजय रॉयला फाशी देण्याच्या मागणीवर पीडितेचे कुटुंबीय आणि डॉक्टरांच्या संघटना ठाम होत्या. कोर्टाच्या बाहेरही संजय रॉयला फाशी देण्यासाठी घोषणाबाजी करण्यात आली होती. संजय रॉयच्या विरोधामध्ये सीबीआयनं अत्याचाराच्या गुन्ह्यात संजयचा हात असल्याचे पुरावे कोर्टामध्ये सादर केले होते. फॉरेन्सिक रिपोर्टनुसार पीडितेच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये पीडितेचा मृत्यू हा गळा दाबून श्वास गुदमरल्यामुळे झाला होता. अर्धमेल्या अवस्थेमध्ये असताना देखील पीडितेनं जीव वाचवण्यासाठी धडपड केली होती. तिनं आरडाओरडा करू नये म्हणून तिचं तोंड इतकं जोरात दाबण्यात आलं की ज्यामुळे तिच्या घशातील थायरॉइड कार्टिलेज तुटलं. पीडितेच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर असलेल्या जखमा तिच्या चाललेल्या धडपडीचा पुरावा देतात असं कोर्टामध्ये सीबीआयच्या वतीने सांगण्यात आलं. पीडितेच्या अंगावर, शरीरामध्ये आणि घटनास्थळीही संजय रॉयचा डीएनए मिळाल्याचं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं. पीडितेच्या नखांमध्ये जे रक्ताचे आणि त्वचेचे नमुने सापडले ते संजय रॉयच्या नमुन्यांशी मॅच झाले, त्यामुळे त्याचा या घटनेत हात असल्याचा दाव्याला बळ मिळालं. तसंच सीबीआयने सात ऑक्टोबरला दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये संजय रॉयवर अत्याचार आणि हत्येचे गुन्हे दाखल केले होते. याला आधार म्हणून सीबीआयने न्यायालयामध्ये रॉयच्या विरोधात काही पुरावे सादर केले. पहिला पुरावा म्हणजे संजय रॉय सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणं. दुसरा पुरावा हत्येच्या वेळी घटनास्थळी त्याचं मोबाईल लोकेशन सापडणं. तिसरा पुरावा म्हणजे संजय रॉयचा डीएनए पीडितेच्या शरीरावर आणि घटनास्थळी आढळल्याचा. चौथा पुरावा म्हणून घटनास्थळी संजय रॉयचा ब्लूटूथ हेडफोन सापडणं आणि पाचवा पुरावा म्हणून पीडितेचे रक्त लागलेले संजय रॉयचे कपडे सीबीआयनं कोर्टामध्ये सादर केले. या सगळ्या पुराव्यांचा विचार करून कोर्टानं संजय रॉयला दोषी ठरवलं. त्यामुळं भारतीय न्याय संहितेच्या कलम चौसष्ट, कलम सहासष्ट आणि एकशे तीन एक म्हणजेच अत्याचार, एखाद्या व्यक्तीला अर्धमेल्या अवस्थेपर्यंत घेऊन जाणं आणि हत्या या गुन्ह्यांच्या अंतर्गत संजय रॉय दोषी असल्याचा निर्णय सियालदाह कोर्टानं शनिवारी दिला होता. त्यामुळे आरोपी संजयला फाशी होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. सोमवारी संजय रॉयला काय शिक्षा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. खरं तर ही घटना घडली तेव्हापासूनच सगळ्यांची मागणी आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशीच होती. सीबीआयनेही ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर असल्याचं सांगत आरोपी संजय रॉयला फाशी देण्यासाठी प्रयत्न केले होते. सोमवारीही सीबीआयनं संजय रॉयला फाशीची शिक्षा मिळावी याच आधारावरती युक्तिवाद केला. आरजीकर मेडिकल कॉलेजमधील पीडिता ही एक हुशार विद्यार्थिनी होती. तिला डॉक्टर व्हायचं होतं. ती देशाच्या हिताचं काम करत होती. त्यामुळेच अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या प्रकरणाने देशातलं वातावरण खवळलंय, लोकांचा राग दिसून आलाय. त्यामुळं समाजाचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास वाढवण्यासाठी या प्रकरणाकडे रेअरेस्ट ऑफ रेअर केस म्हणून बघितलं गेलं पाहिजे आणि संजय रॉयला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असा युक्तिवाद सीबीआयकडून सोमवारी न्यायालयामध्ये करण्यात आला. या उलट संजय रॉयच्या वकिलांकडून सीबीआयने या प्रकरणाकडे रेअरेस्ट ऑफ रेअर केस म्हणून बघण्याचा जो युक्तिवाद केला आहे त्याला विरोध केला.
संजयला सुधारण्याची संधी दिली गेली पाहिजे, त्याला सुधारण्याची संधी का मिळू नये याबाबत पब्लिक प्रॉसिक्युटरने ठोस पुरावे द्यावेत असा रॉयच्या वकिलांनी युक्तिवाद केला. तसंच कोर्टाने संजय रॉयला तू दोषी आहेस, तुला काय बोलायचं आहे का, तुला काय शिक्षा पाहिजे असं विचारलं. त्यावेळी मी काहीच केलं नाही, मला या प्रकरणामध्ये अडकवण्यात आलंय, मी पोलिसांच्या बराकीत राहिलो, मला टॉर्चर करण्यात आलं, मारण्यात आलं, माझ्या घरातून कोणी मला भेटायला आलं नाही, त्यामुळं मला अडकवण्यात आलंय की नाही हे तुम्हीच ठरवा असं संजयनं कोर्टामध्ये सांगितलं. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर स्पेशल जज अनिर्बन दास यांनी संजय रॉयच्या शिक्षेबाबत सोमवारी निर्णय सुनावला. या केसला रेअरेस्ट ऑफ रेअर केस म्हणता येत नाही असं म्हणत सियालदाह कोर्टानं संजय रॉयला जन्मठेप आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली. तसंच पीडितेच्या कुटुंबाला तिच्या मृत्यूसाठी दहा लाख आणि अत्याचारासाठी सात लाखांची भरपाई जाहीर केली. मात्र यावर पीडितेच्या वडिलांनी ही भरपाईची रक्कम नाकारत त्यांना केवळ त्यांच्या मुलीसाठी न्याय हवा आहे, बाकी काही नको अशा भावना व्यक्त केल्या. कोर्टाच्या या निर्णयानंतर कोलकात्यामध्ये पुन्हा एकदा तणावग्रस्त परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. कोर्टाचा हा निर्णय आल्यानंतर कोर्टाच्या परिसरामध्ये जमण्यासाठी परवानगी नसतानाही मोठ्या प्रमाणात मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थी आणि डॉक्टरांनी कोर्टाच्या बाहेर गर्दी केली होती. पीडितेच्या पालकांनी आणि कोर्टाबाहेर जमलेल्या जमावानं संजय रॉयला फाशीची शिक्षा न झाल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. संजय रॉय सोबतच इतर आरोपींना पकडण्यात आलं पाहिजे असं पीडितेच्या कुटुंबियांकडून सांगितलं जात आहे. तसंच सीबीआयच्या रिपोर्टवर आणि तपासावर देखील शंका घेतली जात आहे. आता या निकालावर दाद मागण्यासाठी पीडितेच्या कुटुंबियांना वरिष्ठ न्यायालयाचे दरवाजे उघडे आहेत. पण एका तरुणीवर इतक्या गंभीरपणे अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली असतानाही ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर का असू शकत नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. कोर्टाच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.